हॅलो एव्हरीवन, मी ऐश्वर्या तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एक नवीन अपडेट घेऊन आलो आहोत. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, कार्यालय नागपूर महानगरपालिका यांच्या अंतर्गत विविध पदांची पदभरतीही घेण्यात आलेली होती आणि त्याचा रिझल्ट हा काही दिवसांपूर्वीच गुणवत्ता यादी ही जाहीर करण्यात आलेली होती आणि आता मेरिट लिस्ट ही जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, त्यांनी 21/1/2026 या रोजी एक पत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि त्याच संदर्भात आपण डिटेलमध्ये बघू काय लिहिलेलं आहे त्यामध्ये. आणि पुढे सर्व पद, जेवढ्या पदांची एक्झाम कंडक्ट करण्यात आलेली होती, त्या सर्व पदांची मेरिट लिस्ट ही जाहीर करण्यात आलेली आहे. बघा तुम्ही, या आपण वाचूया काय दिलेलं आहे, नेमकं काय काय आहे या परिपत्रकमध्ये. नागपूर महानगरपालिकेमध्ये कनिष्ठ लिपिक, लेखापाल, रोखापाल, डेटा मॅनेजर, ग्रंथालय सहाय्यक, सिस्टीम ॲनालिस्ट, विधी सहाय्यक, कर संग्राहक, प्रोग्रामर, स्टेनोग्राफर तसेच हार्डवेअर इंजिनियर या संवर्गातील 174 रिक्त पदे हे भरण्यात आलेली होती. भरण्यासाठी एक्झाम ऑनलाईन पद्धतीने कंडक्ट करण्यात आलेली होती. परीक्षेची दिनांक ही 7/10/2025 ते 8/10/2025 या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील विविध ठिकाणी ही एक्झाम ही पार पाडण्यात आलेली होती. आणि आता त्यामध्ये याच अनुषंगाने यामध्ये तुमचे सामान्यीकरण गुण, नॉर्मलायझेशन स्कोर हे कनिष्ठ लिपिक तसेच कनिष्ठ लिपिक व कर संग्राहक या दोन पदाचे नॉर्मलायझेशन, कारण या दोन एक्झामसाठी मल्टिपल शिफ्टमध्ये ही एक्झाम झाली असल्यामुळे या दोन एक्झामसाठी हे नॉर्मलायझेशन झालेलं आहे आणि त्यांचा नॉर्मलायझेशनचा जो स्कोर आहे तो देखील इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे 21/1/2026 रोजी उपरोक्त पदांची पदनिहाय सामायिक गुणवत्ता यादी स्टेनोग्राफर पद वगळून नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. ठीक आहे, 21 तारखेला स्टेनोग्राफर पद सोडून बाकी पदांची जी मेरिट लिस्ट आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला जर हा रिझल्ट बघायचा असेल, प्रत्येक लिस्टमध्ये तुमचे स्कोर नॉर्मल आहे, यामध्ये जे PDF मी तुम्हाला आता पुढे दाखवणार आहे, यामध्ये तुमचं रँकनुसार जे आहे ते तुम्हाला तिथे रँकनुसार, स्कोअरनुसार तुमचे तिथे PDFमध्ये अरेंज केल्या गेलं आहे. यामधून तुम्ही डायरेक्ट तुमचं रँक बघू शकता आणि वॅकन्सीमध्ये तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत किंवा ओपनला किती जागा आहेत या रिगार्डिंग मेल फिमेल कॅन्डिडेटसुद्धा तिथे मेन्शन केलेलं आहे आणि त्या रिगार्डिंग तुम्ही संपूर्ण बघू शकता की आपला रँक किती आहे आणि आपण यामध्ये सिलेक्ट झालो की नाही याची खात्री तुम्ही करून घेऊ शकता. कॅटेगरी वाईज देखील मार्क बघू शकता, कारण कॅटेगरी देखील तिथे मेन्शन केलेली आहे. तर अशाच प्रकारचे जे अपडेट आहे, ज्याचं जे PDF जे आहे मी Notification Update नावाच्या telegram चॅनलवर अपलोड केलेलं आहे ऑलरेडी. आणि जर तुम्हाला ते बघायचं असेल तर मी याची जे telegram चॅनलची link आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि तिथून तुम्ही ते telegram channel हे जॉईन करून जी पूर्ण पदांचे तिथे रिझल्ट मी दिलेला आहे आणि तुम्ही तिथे जाऊन जॉईन करून आपलं रिझल्ट हे बघू शकता. चला, आपण एक जे आहे टॅक्स कलेक्टर या पदाकरिता, टॅक्स कलेक्टर या पदाचा आपण रिझल्ट एकदा बघून घेऊया.
यामध्ये बघू शकता, टॅक्स कलेक्टर या पदाकरता एक्झाम इथे 22 ऑगस्ट 2025 ॲडव्हर्टाइजमेंटची इथे डेट दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, <clears throat> यामध्ये ही कॉमन लिस्ट लागलेली आहे, कॉमन मेरिट लिस्ट. जो सुरुवातीला 1 दिलेला आहे, रँक 1, तो व्यक्तीला, त्या व्यक्तीला सर्वाधिक मार्क आहेत आणि त्याचं रँक 1 आहे. ठीक आहे. अशाच प्रकारे तुम्ही म्हणजे इथे रँक वाईज पूर्ण जे 22, 21, 20, 22 असे जे सुरुवातीला दिलेलं आहे तो रँकचा कॉलम आहे. त्यानंतर तिथे अप्लिकेशन सिक्वेन्स नंबर मेन्शन करण्यात आलेला आहे. त्या नंबर नंतर रोल नंबर देण्यात आलेला आहे आणि कॅन्डिडेट फुल नेम देण्यात आलेलं आहे. मग पुढे जेंडर दिलेलं आहे. म्हणजे संपूर्ण माहिती त्या विद्यार्थ्याबद्दल तिथे क्लिअरली मेन्शन केलेली आहे. खूप चांगल्याने ट्रान्सपरन्सी इथे दाखवली आहे नागपूर म्युन्सिपल कॉर्पोरेशनवाल्यांनी. म्हणजे अतिशय चांगल्या रीतीने लिस्ट ही जाहीर करण्यात आलेली आहे. मग त्यांनी कुठल्या डेट ऑफ बर्थ देखील दिलेला आहे. मग तिथून पण तुम्ही करू शकता की कुठला व्यक्ती सिनियर आहे, आपलं होईल का, यातून तुम्ही ही देखील माहिती घेऊ शकता या PDFमार्फत. आता काहीच दिवसात तुमची जे फायनल मेरिट लिस्ट येईल, ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे, फायनल मेरिट लिस्ट येईल आणि त्या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनकरिता बोलवण्यात येणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, ज्या विद्यार्थ्यांचे मार्क हे चांगले आहेत, टॉपला आहात तुम्ही, तर त्या विद्यार्थ्यांनी आपले डॉक्युमेंट हे तयार ठेवायचे आहेत. केव्हाही तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे तारखा ह्या जाहीर होऊ शकतात. म्हणून स्वतःचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे जे डॉक्युमेंट आहेत, जे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत, ते तर अनिवार्य डॉक्युमेंट असतात. जे फॉर्म भरताना तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंटमध्ये कुठलेही ते सगळ्या गोष्टी तुम्हाला अरेंज करून ठेवायच्या आहे सुरुवातीपासून. ठीक आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, रिझर्व कास्ट कॅटेगरी दिलेली आहे, अप्लाइंग कॅटेगरी दिलेली आहे. जर स्पोर्ट पर्सन असेल तर त्यांनी स्पोर्ट पर्सन कॅटेगरीतून केलं असेल, दिव्यांगची कॅटेगरी आहे, टाईप ऑफ दिव्यांग, ठीक आहे, सुसायडल फार्मरसाठी आहे, ऑर्फन, ऑर्फन टाईप, मग त्यामध्ये एक्स सर्व्हिसमॅनसाठी आहे, दिव्यांग सर्व्हिसमॅनसाठी आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड, अर्थक्वेक अफेक्टेड. ठीक आहे. अशा प्रकारे पूर्ण इथे संपूर्ण दिलेलं आहे. वुमन रिझर्वेशन आहे का, NMCचा एम्प्लॉई आहे का, अशा प्रकारे मार्क किती ऑप्टेन झाले होते बघा. टॅक्स कलेक्ट, मी आताच सांगितलं होतं की जे क्लर्क होतं आणि एक टॅक्स कलेक्टर नावाचं पद होतं, या दोन पदाकरिता भरपूर कॉम्पिटिशन होता आणि त्यांचे इथे नॉर्मलायझेशन झालेले आहेत. तुमचं रॉ स्कोअर मार्क ऑप्टेन म्हणजे जो रॉ स्कोअर आहे आणि त्यानंतर जे नॉर्मलायझेशननंतरचे मार्क ते किती ऑप्टेन झाले आहेत ते देखील इथे नॉर्मलायझेशन स्कोअर देखील इथे दिलेलं आहे. काही शिफ्टनुसार नॉर्मलायझेशन झालेलं असेल. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि जे तुम्हाला याकरिता जे नोटिफिकेशनचं PDF आहे ते बघून किती कॅटेगरी वाईज मार्क्स किती आहेत, कॅटेगरी वाईज जागा किती आहेत, त्यानंतर आपले मार्क्स किती आहेत आणि कॅटेगरीमध्ये आपलं कुठला रँक आहे, या अकॉर्डिंग तुम्ही आपल्याला कळेल की कुणाचं सिलेक्शन हे झालेलं आहे.
अशा प्रकारे आपण टॅक्स कलेक्टर या पदाकरिता बघितलं आहे. सेम वेने तुम्हाला क्लर्क, ज्युनियर क्लर्क या पदाचं देखील रिझल्ट बघता येईल आणि PDFसाठी तुम्ही telegram चॅनलला नक्की जॉईन करा. अशाच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.